ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूज चॅनलची भंडारा जिल्हा पालकमंत्री पंकज भोयर यांनी घेतली दखल. पाथरी पुनर्वसन येथील प्रकल्पग्रस्तांना प्रमाणपत्र वाटप. नमस्कार, मी संजना भांबोरे, ब्ल्यू स्टॉर्म टीव्ही न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे महाराष्ट्र प्रतिनिधी संजीव भांबोरे यांच्याकडून. भंडारा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर यांनी एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला पवनी तालुक्यातील पाथरी ग्रामपंचायत पुनर्वसनला भेट दिली असता सरपंच पल्लवी समरीत यांनी पंकज भोयर पालकमंत्री यांना प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र हस्तांतरण आणि नवीन प्रमाणपत्र प्रक्रिया सुलभ करण्यात यावी याकरिता निवेदन दिले होते. त्या निवेदनाची पालकमंत्र्यांनी तात्काळ दखल घेऊन तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसला सेवा पंधरवाडा भंडारा येथील कार्यक्रमात पालकमंत्री पंकज भोयर व भंडारा जिल्हाधिकारी सावंत कुमार यांच्या हस्ते प्रकल्पग्रस्तांना हेमंत सेलिब्रेशन हॉल, नागपूर रोड, भंडारा येथे प्रमाणपत्र वाटप करण्यात आले. यावेळी भंडारा पवनी विधानसभेचे आमदार नरेंद्र भोंडेकर, मोहाडी तुमसर विधानसभेचे आमदार राजू कारेमोरे, माजी खासदार सुनील मेंढे यावेळी प्रामुख्याने उपस्थित होते. त्याबद्दल पालकमंत्री पंकज भोयर यांचे जिल्हा अध्यक्ष आशुभाऊ गोंडाने, प्रदीप पडोळे, डिस्ट्रिक्ट कोऑपरेटिव्ह बँक उपाध्यक्ष, अड्याळ मंडळ अध्यक्ष प्रकाश कुर्जेकर, हरिहर नागपुरे, केवळराम मरगटे, जशना बोरकर, शुभांगी हटवार, परशुराम समरीत, प्रफुल्ल समरीत, सोमा लोहकर, प्रभावती खोब्रागडे, अमोल कुर्जेकर, रघुत्तम कुर्जेकर, श्रीधर वैद्य, बंडू जांभुडकर, राकेश मोहरकर, राकेश सावरकर, वसंता गंथाळे, वैशाली गबने, मनोज खानखुरे, राजू काटेकाय, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, महिला बचत गट यांनी त्यांचे अभिनंदन केलेले आहे. अशाच काही नवीन अपडेट्स पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.